लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती निमित्ताने नंदुरबार पोलिसांकडून रन फॉर युनिट करत सरदार भाई यांच्या आठवणींना उजाळा दिली. नंदुरबार शहरातील प्रमुख चौकात मॉर्निंग वॉक करत सरदार वल्लभभाई पटेल यांना खऱ्या अर्थाने आदरांजली दिली. नंदुरबार जिल्हा पोलीस दलातील अधिकारी, कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांनी देखील या सहभाग घेतला. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती निमित्ताने नंदुरबार जिल्हा पोलीस दलाच्या वतीने रन फॉर युनिट घेण्यात आले. नंदुरबार जिल्हा पोलीस दलातील अधिकारी आणि कर्मचारी यांनी मॉर्निंग वॉक भारताचे पहिले उपपंतप्रधान यांची 150वी जयंती मोठ्या उत्साहात साजरा केला जात असल्याने वल्लभभाई पटेल यांना श्रद्धांजली म्हणून रन फॉर युनिट घेण्यात आले. नंदुरबार शहरातील पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या स्मारकापासून ते नगरपालिका अंधारे चौक, महाराणा प्रताप चौक, बस स्थानक आणि नंदुरबार पोलीस ठाणे इथपर्यंत मॉर्निंग वॉक करत सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती अनोख्या पद्धतीने साजरी करण्यात आली. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.